राज्याच्या विविध जिल्ह्यातल्या ठळक घडामोडींकडे एक नजर. जिल्हा झटपट. महिलांना स्वावलंबी करण्यासाठी मुख्यमंत्री लाडकी बहीण आणि गुलाबी ई रिक्षा योजना आता राबवली जाते. महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी कोल्हापुरात दिली माहिती. रक्षाबंधनाच्या निमित्ताने बीडच्या मोतीलाल कोठारी शाळेच्या विद्यार्थिनींसाठी राख्या बनवण्याचं देण्यात आलं प्रशिक्षण. मुलींनी बनवलेल्या राख्या जवानांना पाठवल्या जाणार. वाशिम जिल्ह्याच्या मिशन आशीर्वाद या शाश्वत शेतीतल्या उपक्रमाला राष्ट्रीय गौरव. केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले यांच्या हस्ते दिल्लीत पुरस्कार प्रदान. सांगली जिल्ह्यातल्या मिरजेमध्ये कवलापूर इथं नागरी आणि मालवाहतूक विमानतळ उभारावं या मागणीसाठी आमदार सुधीर गाडगीळ यांनी घेतली नागरी विमान वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांची नवी दिल्लीत भेट. नागपुरामध्ये वैभवशाली भारत एक नई उडान या संकल्पनेवर आधारित चव्वेचाळीस बाय पस्तीस फूट आकाराची तयार करण्यात आली राखी. वर्धमान नगरच्या ललिता पब्लिक स्कूलचा उपक्रम. आणि सोलापूरचे हातमाग कारागीर राजेंद्र सुदर्शन अंकम यांना संत कबीर हथखरगा राष्ट्रीय पुरस्कारानं नवी दिल्लीमध्ये केंद्रीय वस्त्रोद्योग मंत्र्यांच्या हस्ते गौरव.